tandulache ukadiche modak तयार करताना बरेचदा ही अशी इतकी छान मोदकाची पारी बोटांनी करणं शक्य होत नाही किंवा जमतही नाही. भरपूर पाकळ्या असलेले कळीदार मोदकसुद्धा बनवता येत नाहीत. या सगळ्यांचं मुख्य कारण आहे उकड. उकड जर छान मऊसूद आणि व्यवस्थित झाली तर हव्या तेवढ्या आकाराचे पारीचे मोदक आपल्याला बनवता येतात. जरासुद्धा तांदूळाच्या पिठाचा वापर न करता इतके छान मोदक तुम्ही बनवू शकता. एकदम कमी वेळामध्ये आणि एका ट्रिकचा वापर करून आपण हे मोदक बनवणार आहोत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ आपले रेशनचे आणि कालीमूछचे थोडे तांदूळसुद्धा घेतलेले आहेत. एक वाटी हे तांदूळ घेतलेले आहेत रेशनचे आणि अर्धी वाटी कालीमूछ तांदूळ घेतलेले आहे. आता तांदूळांना सर्वप्रथम आपण स्वच्छ धुवून घेऊया. दोन्ही तांदूळ आपल्याला एकत्र करायचे आहेत. जेव्हा आपल्याकडे तांदूळाचं पीठ तयार नसेल तेव्हा आपण अशा पद्धतीने बनवू शकतो. तर इथे आपण हे तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि स्वच्छसुद्धा करून घेतलेले आहेत. हे चार तासासाठी आपल्याला ठेवायचे आहेत. जेव्हा आपल्याकडे कुठलंही पीठ तयार नसेल तेव्हा तुम्ही अशा प्रकारे मोदक बनवू शकता. आपले चार तासानंतर अशा प्रकारे तांदूळ झालेले आहेत. तुम्ही बघा, पांढरे शुभ्र आपले तांदूळ तयार आहेत. हे तांदूळ झारून घ्यायचे आहेत म्हणून मी ते झाऱ्याचा वापर केलेला आहे. हे आता मिक्सरच्या पॉटला आपण लावून घेऊया. यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे आणि थोडं पाणी यामध्ये आपण टाकून घेऊया. हे छान फिरवून घ्यायचं आहे आणि एकदम जास्त वेळ फिरवायचं आहे, म्हणजे आपलं हे खूप छान सारण तयार होईल आणि पांढरं शुभ्रही होईल. तुम्ही चम्मचच्या साहाय्याने बघू शकता कशा प्रकारे मी इथे काढून घेतलेला आहे आणि चिकटही खूप छान झालेला आहे. चम्मचला मागून आपल्याला हे सारण छान चिटकायला हवं अशा प्रकारे बनवायचं आहे. तुम्ही बनवताना ही गोष्ट नक्कीच लक्षात घ्या. आता मिक्सरच्या पॉटमधलं सर्व सारण आहे ते सुद्धा काढून घेऊया. यामध्ये मीठ आणि तूपसुद्धा टाकायचं आहे. थोडं तूपसुद्धा टाकून घेऊया आणि याची कन्सिस्टन्सी लक्षात घेता यामध्ये थोड्या पाण्याची गरज आहे, तर यामध्ये पाणीसुद्धा टाकून घेऊया आणि याला गॅसवर ठेवून घेऊया. गॅसवर ठेवल्यानंतर मंद आचेवर हे आपल्याला ठेवायचं आहे आणि कमी वेळातच आपली उकड तयार होते. लक्ष याकडे द्यायचं आहे कारण की हे लगेच आपलं लागायला तयार असतं. तर हळूहळू आपल्याला हे फिरवायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे आळायला लागतं आणि व्यवस्थित आपली उकड तयार होते. अगदी दहा मिनिटाच्या आतमध्येच ही उकड तयार होते. तर कमी वेळामध्येच उकड तयार होण्यासाठी हे आपण सर्व करत आहोत. त्याला पाच मिनिटासाठी आपण झाकूनसुद्धा ठेवूया. तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. सारणासाठी मी इथे तूप टाकून यामध्ये नारळाचा किस टाकलेला आहे आणि याला हलवायचं आहे.
हे छान लालसर झाल्यानंतर लक्षात घ्यायचं आहे की यामध्ये गूळ आणि मी जायफळ पावडर आणि थोडी विलायचीसुद्धा सोबतच टाकलेली आहे. हे गुळामध्येच मी ॲड केलेली आहे. आता हे एका पॉटमध्ये काढूया आणि एका बाजूला ठेवून घेऊया. आता आपण आपली जी उकड होती तीसुद्धा काढून घेऊया. हे खूप गरम उकड आहे, तर याला सर्वप्रथम मी थोडंफार हाताने करत आहे. हे तुम्ही आपण जेव्हा असं बनवतो तेव्हाची मी प्रोसेस दाखवत आहे. आता मी ट्रिकचा वापर करत आहे, तर यामध्ये मी ग्लास वापरलेला आहे. या ग्लासमुळे काय होईल की यामध्ये उकडमध्ये जे काही खडे असतील किंवा जे तांदूळाचे गोळे राहिले असतील किंवा पिठाचे काही असतील तर ते कुठेही राहणार नाही आणि व्यवस्थित आपलं जे मळण्याचं सा काम आहे ते सुद्धा कमी होईल आणि हातही जळणार नाही. तुम्ही बघू शकता इथे उकड किती छान झालेली आहे. एकदम मऊसूद आपली उकड पांढरी शुभ्र तयार झालेली आहे. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये याला लाटू शकता, हाताने सुद्धा पारी तयार करू शकता, कुठेही फाटणार नाही आणि सहजही तुम्ही कुठेही, मी इथे पीठ, तेल, तूप काहीच वापरलं नाही तरीही सहजही आपल्यालाही लाटता येते. तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारे आपली तयार झालेली आहे. आता बोटाच्या साहाय्याने आपल्याला पारी तयार करायची आहे. तर मागच्या साईडने मी तुम्हाला दाखवत आहे असं आपल्याला करायचं आहे. हळूहळू वाटेल तसं आपण पाऱ्या बनवू शकतो. तर मी इथे मला जेवढ्या वाटतात तेवढ्या मी पाऱ्या आता तयार करून घेत आहे. हळूहळू हे आपली पारी तयार होते आणि सारण भरण्यासाठी जागासुद्धा उरते. तर आता हे अशा प्रकारे व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मोदकाचं सारण भरायचं आहे. सारण भरून घेऊया आणि गोल गोल फिरवून आपल्याला मोदकसुद्धा आता बंद करायचा आहे. हे हळूहळू करता करता आपल्याला बंद करायचं आहे. हे बघा आपला मोदक आता तयार झालेला आहे. हा मी आता ठेवून घेणार आहे. तर दुसरा मोदकसुद्धा अशाच प्रकारे भरून घ्यायचा आहे. व्यवस्थित भरल्यामुळे काय होईल, हे कुठेच फाटणार नाही आणि काही नाही आणि व्यवस्थित हे आपला मोदक तयार होतो. तर इथे उकडीचा मोदक आपला तयार झालेला आहे. मी हळदीच्या पानावर तुम्हाला ठेवून दाखवत आहे. हे बघा आपला मोदक तयार झाला आहे. आता अशाच प्रकारे मी मोदक बनवून घेतलेले आहेत. हे मोदक आता इथे मी दाखवते. तर इथे मी सध्या असे मोदक बनवलेले आहेत. आता बाकीचे मोदकसुद्धा बनवले आणि काही साच्यामध्ये सुद्धा दोन मोदक मी बनवून बघितलेले आहेत, कारण की हे उकड जे आहे हे साच्यामध्ये सुद्धा तुम्ही परफेक्टरित्या बनवू शकता. हे मोदक आता आपण वाफवून घेऊया. वाफेसाठी मी इथे स्टँडवर हे ठेवणार आहे. तर केळीच्या पान किंवा हळदीच्या पानामध्ये तुम्ही ठेवू शकता, नाहीतर कापडावर सुद्धा ठेवू शकता. आता स्टँडवर अशा प्रकारे आपल्याला हे ठेवायचं आहे. खाली पाणी टाकलेलं आहे आणि गरम करून सुद्धा घेतलेलं आहे. दहा मिनिटानंतर आपले मोदक आपण बघूया. खूप छान मोदक वाफवून तयार झालेले आहेत आणि हे बघा सहजही आपण मोदक उचलू शकतो, कुठेही यामध्ये हे चिटकले नाहीत आणि हळदीच्या पानावर हे मोदक आपण ठेवल्यामुळे खूप छान सुगंध येत आहे.
तुम्हाला मोदक बनवण्याची ही पद्धत आवडली का नक्की सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे मोदक नक्कीच गणपती बाप्पांसाठी बनवून बघा. मी एक मोदक तुम्हाला तोडून दाखवत आहे. खूप छान पद्धतीने मोदक लगेच मऊसूद आपला तुटायला तयार झाला होता. आता यावर तूप टाकूनसुद्धा तुम्ही उकडीचा मोदक खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.